चामोर्शी येथील दिपकधाम गोशाळा झाले पावसामुळे चिखलमय. माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी गोशाळेला दिली कुटुंबासमवेत भेट. गडचिरोली. चामोर्शी येथील दिपकधाम गोशाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची पावसामुळे दयनीय अवस्था झाली असून गोशाळा परिसरात पूर्णतः चिखलमय झालेले आहेत. तिथे शेडची व्यवस्था पण नसल्याने गोमातेला पावसात भिजण्याची वेळ आली असून सदर गोशाळेला भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, बिनताई होळी, कन्या डॉक्टर देवश्री होळी यांनी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी बारा ते साडेबाराच्या दरम्यान भेट देऊन पाहणी केली व गोमातेसाठी गूळ व आटा भेट देत आर्थिक मदतही केली. तसेच दिपकधाम गोशाळेकरिता शेड उभारणीकरिता गोप्रेमींना आर्थिक मदत करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी अक्षय नागपुरे, नरेंद्र सोमनकर, प्रज्वल सोमनकर, वैभव सोमनकर, मंगेश सोमनकर, विशाल सोमनकर, साईनाथ लटारे, शाहरुख पठाण, प्रीतम तुळसकर, विशाल नागपुरे, सुनील सोरते उपस्थित होते.